राज्यातील गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी राज्यस्तरीय शिक्षण परिषदेचे पुण्यात भव्य उद्घाटन. शालेय उपक्रमात सर्वोत्तम काम असलेल्या जिल्ह्यांना मिळणार 5, 3 व 2 कोटींची पारितोषिके. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची घोषणा. राज्यातील गुणवत्तापूर्ण व नाविन्यपूर्ण शिक्षण उपक्रमांना चालना देण्यासाठी सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या जिल्हा परिषद व महानगरपालिकांना अनुक्रमे प्रथम क्रमांकास 5 कोटी, द्वितीय क्रमांकास 3 कोटी आणि तृतीय क्रमांकास 2 कोटी रुपयांची प्रोत्साहनपर पारितोषिके देण्यात येतील, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांनी आज पुण्यात केली. बालेवाडी येथील हॉटेल ऑर्किड येथे आयोजित 2 दिवसीय राज्यस्तरीय शालेय शिक्षण परिषदेचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. या उद्घाटन सोहळ्यास शालेय विभागाचे प्रधान सचिव श्री रणजित सिंह देओल, शिक्षण विभागाचे आयुक्त श्री सचिंद्र प्रताप सिंह, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबईचे राज्य प्रकल्प संचालक श्री संजय यादव, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक श्री राहुल रेखावार, राज्य परीक्षा परिषदेचे संचालक श्री नंदकुमार बेडसे, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालनालय, योजना, पुणेचे संचालक श्री कृष्णकुमार पाटील, बालभारती पाठ्यपुस्तक मंडळाच्या संचालक सौ अनुराधा okay, CEO and Head of Parakh Cell, NCERT, नवी दिल्लीच्या प्राचार्य इंद्राणी भादुरी, विविध जिल्ह्यांचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महापालिका आयुक्त, सहसंचालक, उपसंचालक, प्राचार्य डायट तसेच शिक्षण विभागातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे सिटी संवादाचा विठ्ठल रामराव बेडगे यांची रिपोर्ट.